नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अचलपूर आवक आलेली 85 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 555 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7325 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 4068 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती सावनेर जात आहे लाल, आवक आलेली 1345 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये. बाजार समिती गंगाखेड जात आहे लाल, आवक आलेली 11 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे लाल, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.